औंढा नागनाथ येथे काँग्रेसची बैठक. औंढा नागनाथ येथील शासकीय विश्रामगृहामध्ये काँग्रेस पक्षाची बैठक घेण्यात आली. काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरेश अप्पा सराफ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, ग्रामपंचायत निवडणुकीच्या संदर्भाने बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. औंढा नागनाथ शहर व औंढा तालुक्यामध्ये काँग्रेस पक्षाचे संघटन वाढविणे, गाव तिथे शाखा, काँग्रेस पक्ष औंढा तालुक्यात मजबूत करण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश आप्पा सराफ यांचा बैठकीदरम्यान गुलाब पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. या बैठकीस काँग्रेस प्रदेश सचिव प्राध्यापक साहेबराव देवकोते, युवा जिल्हाध्यक्ष राहुल ब्रिगेड, ॲडव्होकेट गौतम कुमार श्रीखंडे, नगरसेवक अज्जू इनामदार, आसेफ इनामदार, जिल्हा सरचिटणीस नंदकुमार पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते माणिकराव पाटील, ॲडव्होकेट प्रदीप पोले, सुरेश जावळे, नदीम पिंजारी, ॲडव्होकेट तौफिक काजी, ॲडव्होकेट विजयकुमार घनसावंत, ॲडव्होकेट रशीद कुरेशी, शेख नदाफ कादरी, शेख जुनेद, ॲडव्होकेट मेहराज, गजानन पोले, नैमुद्दीन काजी, साहेबराव मस्के, सतीश पाटील यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते.
काँग्रेस पक्ष संघटित आणि मजबूत करण्याकरता जे हृदयानं हाडाचे कार्यकर्ते तर थोडेसे आम्ही बोलवलेले सध्या तितक्या सर्व त्या गोष्टीसाठी जिल्हा परिषद असो, ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो का नगर परिषद असो, सगळ्यासाठी आम्ही पूर्व चर्चा करण्याकरता सर्व लोकांना बोलवलेलं आहे. आणि आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन दादा, आमच्या लाडक्या आमदार प्रज्ञाताई सातव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे तीन प्रभारी, आमचे माननीय कल्याणरावजी दळे साहेब, आमचे साहेबरावजी कांबळे साहेब, आमचे रापणवाड साहेब, आमचे बिरजे साहेब, असे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही मीटिंग घेत आहोत सर्वांच्या आदेशानुसार. आणि काँग्रेसला बळकटीकरण कसं करता येईल आणि काँग्रेस पक्ष हा अतिशय जुना पक्ष आहे, ज्या पक्षाने सुईपासून संगणकापर्यंत देशाला आणलेलं आहे, त्या पक्षाला पुढे चालवण्याकरता आम्ही आजची मीटिंग घेतलेली आहे.